नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर महादेव जगताप, सौ KSK महाविद्यालय बीड, महाराष्ट्र. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण निवडक साहित्य कलाकृती यांचा अभ्यास करत असताना त्यामधीलच मराठी लावणी हा एक घटक आहे आणि या घटकाच्या माध्यमातून काही प्रश्न किंवा नेमकी लावणीची उत्पत्ती कशा पद्धतीने झाली, शाहीर आणि लावणी यांच्यातला जो काही परस्पर संबंध आहे हा परस्पर संबंध लक्षात घेत असताना लावणी आणि लावणी ज्यांनी लोकप्रिय केली असे जी काही शाहीर मंडळी आहे किंवा जी काही लावणीच्या माध्यमातून ज्यांना लिखाण केलं आहे याच्यामध्ये रामजोशी असतील, शाहीर प्रभाकर असतील, शाहीर परसराम असतील, अनंत फंदे असतील, यांच्या काही निवडक अशा लावण्यांचा या ठिकाणी आपण काही विचार किंवा संदर्भ घेऊन त्या लावण्यांच्या माध्यमातून कशा पद्धतीने तुम्हाला सेट आणि नेट परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो त्याचाही विचार आपण आज या व्हिडिओमध्ये करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, निवडक साहित्य कलाकृतीचा अभ्यास यामध्ये मराठी लावणी विशेषतः 18व्या शतकात पंडिती कविता आणि संत कविता, पंडिती कविता आणि संत कविता यापेक्षा वेगळे रूप असलेली कविता लिहिली गेली ती कविता म्हणजे शाहिरी वाङ्मय किंवा शाहिरी कविता होय. शाहिरी कवितेची दोन अंगे आहेत किंवा दोन अंगे होत, त्यातील एक म्हणजे पोवाडा आणि दुसरा म्हणजेच लावणी. या ठिकाणी तंतकाव्य यालाच आपण शाहिरी वाङ्मय असं म्हणतो. शाहीर हा जो काही शब्द आहे हा शब्द अरबी फारसी भाषेतून मराठीकडे आल्याचं काही अभ्यासक मानतात किंवा घेतला तर सांगतात, परंतु काही अभ्यासक या बाबतीत आपापली मतं व्यक्त करताना म्हणतात की शाहीर व शाहिरी म्हणजे कवी व कविता ही दोन्ही मराठी संस्कृतीतीलच आहेत. त्यांच्या नावाखेरीज परकीय संस्कृतीचा भाग नाही, त्या राजवटीत केवळ ऐट म्हणून हे शब्द स्वीकारले गेले आहेत. की हे जे काही मत आहे हे मत मना सहस्रबुद्धे यांनी आपल्या मराठी शाहिरी वाङ्मय या ग्रंथाच्या माध्यमातून व्यक्त केलं आहे. या ठिकाणी पुन्हा दुसरं मत या ठिकाणी मी सांगतोय, लोकसाहित्य आणि अभिजात साहित्य यांच्यामध्ये असलेला जो काही साहित्य प्रकार म्हणजेच शाहिरी काव्य होय अशा पद्धतीची जी काही व्याख्या आहे ही व्याख्या डॉक्टर गंगाधर मोरजे यांनी जो काही अस्मितादर्श याच्या दिवाळी अंकामध्ये लिहिलेलं जे काही मत होतं ते मत या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलं. यानंतर मराठी काव्याची प्रभात म्हणजे शाहिरी वाङ्मय होय अशा पद्धतीचं जे विधान आहे हे विधान अ. भ. कोलटकर यांनी केलेलं आहे. त्यानंतर एकूणच लावणी या शब्दाची उत्पत्ती शोधत असताना आपल्याला वेगवेगळ्या अभ्यासकांची जी काही मतं आहेत ही मतं आपल्याला या ठिकाणी जाणून घ्यायची आहेत. यामध्ये लावणीचे मूळ हे लोकगीतात असावे असे काही अभ्यासक म्हणतात, परंतु शाहिरी काव्याची परंपरा संत काव्याच्या परंपरे एवढी तरी प्राचीन असावी असं जे मत आहे ते मत प्राध्यापक म. वा. धोंड यांनी मांडलेलं आहे. तुम्हाला कधी कधी हे जी काही अभ्यासकांची मत आहेत ही मतं सुद्धा विचारली जातात आणि अशा पद्धतीचे विधान किंवा मत कोणी मांडलं आहे अशा पद्धतीचाही प्रश्न तुम्हाला सेट आणि नेट परीक्षेत विचारला जाऊ शकतो. यानंतर एकूणच उत्पत्ती पाहत असताना या ठिकाणी मूळ लावण्या शेतात लावणीच्या वेळी म्हटल्या जात असत आणि याचा पुरावा म्हणजे महारी लावण्यात मिळतो असं जे मत आहे हे मत दुर्गा भागवत यांनी लोकसाहित्याची रूपरेषा या ग्रंथातून मांडलेलं आहे. यानंतर शेतात लावणी करताना म्हटले जाते ते लावणी गीत आणि याचीच उत्पत्ती एकूण लावणी या शब्दाची उत्पत्ती सांगत असताना लवण म्हणजे सुंदर, आकर्षक असा एक अर्थ सांगितला जातो आणि त्यावरून लावण्य या भाववाचक नामाप्रमाणे श्री सौंदर्य वर्णनपर काव्य म्हणजे लावणी असा एक अर्थ या ठिकाणी काही अभ्यासक लावताना आपल्याला दिसून येतात. लावणीचे मूळ काही अभ्यासक लापनिका हा जो काही शब्द आहे या शब्दात म्हणजे लापनिकेत सांगतात. लापनिका म्हणजे संस्कृतात असलेली आध्यात्मिक कूट प्रश्नात्मक रचना असं काही अभ्यासक आपलं मत व्यक्त करताना किंवा त्याची उत्पत्ती लावणी या शब्दाची उत्पत्ती सांगताना सांगतात, परंतु लापनिका या शब्दाचे वरवर स्वरूप संस्कृत वाटत असले तरी तो शब्द संस्कृतात आढळत नाही अशा पद्धतीचं मत हे म. वा. धोंड यांनी व्यक्त केलेलं आहे. हे या ठिकाणी विद्यार्थ्यांना लक्षात ठेवावं. त्यानंतर पादा घुले यांच्या मते किंवा यांचे जे काही म्हणणे आहे यांचे म्हणणं असं आहे की लापनिका म्हणजे ग्रामीण गीत हा लापनिकेचा अर्थ त्यांना आपल्या शब्दात किंवा त्यांना मत मांडताना त्यांना सांगितलं आहे. यानंतर हृदयाला चटका लावते ती लावणी या पद्धतीची व्याख्या अ. भ. कोलटकर यांनी सांगितलेली आहे किंवा केलेली आहे. तर कंबर हलवी 100 जागी लवून म्हणून ती लवणी अशा पद्धतीचं ते काही लावण्य या शब्दाची उत्पत्ती सांगत असताना कंबर हलवी 100 जागी लावून आणि म्हणून ती लवणी, लवून याचा अर्थ म्हणजे लवणी असा सांगून अशी ती लावणी अशी शब्दाची उत्पत्ती सांगितलेली काही अभ्यासक मंडळी आपल्याला यामध्ये दिसून येते. त्यानंतर जी काही लावणीचे विविध प्रकारचे सांगितलं जातात किंवा विषयानुसार जे वर्गीकरण सांगितलं जातं त्याच्यामध्ये आध्यात्मिक भेदिक लावणी असेल, शृंगारिक लावणी असतील किंवा विविध विषयावर लावणी असे विषयानुसार वर्गीकरण सांगितले जाते. एकूणच संस्कृत प्रचुर शब्दांचा फारसा वापर न करता रोजच्या व्यवहारातल्याच रूढ शब्दांचा वापर शाहिरांनी केल्यामुळे ही कविता सर्वसामान्यांना अधिक भावली असं जे मत आहे ते मत राश वाळिंबे, डॉक्टर राश वाळिंबे यांनी व्यक्त केलेलं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. एकूणच शाहिरी किंवा लावणी या वाङ्मयाचा किंवा या कवितेचा लावणी वाङ्मयाचा विचार करत असताना आपल्याला याच्यामध्ये राम जोशी असतील, अनंत फंदे असतील, होनाजी बाळा असतील, शाहीर परसराम असतील, शाहीर प्रभाकर किंवा सगन भाऊ असे जे काही कवी मंडळी आहेत या कवी मंडळींच्या जे काही लावणीचा उल्लेख किंवा काही उदाहरणं आपण याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कारण एकूणच लावणी आणि लावणीची उत्पत्ती याच्याविषयी जी काही मतमतांतरे आहेत हे मतमतांतरे आपल्याला या ठिकाणी सांगता येतात किंवा आपल्याला इथं पाहता येतात. मित्रांनो, यशोदेबाई मूल तुझा निवाळ, जितक्या गोपी तितक्या टकली मनसी तू चिमणा बाळ, अशा पद्धतीच्या लावणीकारांच्या मनाला असे अद्भुत रसाचे आकर्षणही लावणीतून अनेकदा प्रकट झालेले आहे. जसं की सिंहासन बत्तीशी आणि वेताळ पंचवीशी यातील गोष्टी त्यात प्रकट झाल्या आहेत. अनंत फंदीची तीन थानाची कथा या दृष्टीने पाहण्यासारखी आहे. विशेषतः हास्यरसाचाही आविष्कार लावणीत अनेकदा होतो. एक तरेबाज आणि मिश्किल स्वभावाची बायको नवऱ्याची गंमत करण्यासाठी आजारीपणाचे सोंग घेत नवरा खरेच सता निघतो काय ते पाहण्यासाठी प्रेतकळेचे रूप धारण करते. नवरा सता निघण्याची गोष्ट विसरतो आणि मनात म्हणतो, अशी वस्तू आज भोगून घ्यावी, नार उघडून पाहे डोळा, बरा की रे वचनांचा खंबीरा, अशा विनोदाचे स्वरूप घटना प्रधान आहे हे आपल्याला लावणीत येताना दिसून येतो. तर याची काही विधवेचं दुःख आहे, हे विधवेचं किंवा एका आपल्याला करुणरसपूर्ण जे काही लावण्या आहेत ह्या लावण्याही आपल्याला यामध्ये पाहता येतात. ज्याच्यामध्ये मुकले सौभाग्यास तेजहीन स्वरूपावर झाले, नाही कपाळी कुंकू विशोभित चंद्र वदन झाले, वैधव्याचे दुःख या दैवी कुठून लिहिले, पतीवरची मी अगोदर काग नाही गेले, निराश्रित मज टाकून अक्षयी प्राणपती गेले. म्हणजे एकूणच पती गेल्यानंतरची जी काही विधवेची दुःख आहे, सतीची व्यथा आहे किंवा ही व्यथा या लावणीतून आपल्याला मांडलेली दिसून येते. एकूणच संत परंपरेतील आध्यात्मिक विषय असलेल्या रचनामधून कधी शांत रसाचाही प्रत्यय येतो. परमेश्वराचे गुणवर्णन, गुरुवर्णन असे विषय या लावणीत येतात. देगा पायी जागा पांडुरंगा, पंढरीच्या पांडुरंगा, शरण तुला मी आलो अरे जगदीशा. ही जी काही गंगू हैबतीची प्रासादिक भावपूर्ण लावणी म्हणजे शांत रसाचे उत्तम उदाहरण होय. विभत्स रसपूर्ण लावण्यातून संभोगाची अतिशयोक्तीपूर्ण वर्णने आलेली आपल्याला दिसून येतात. याच्यामध्ये वाईट झाले तोंड आता गडे गालाला पोचे पडले, पोटऱ्याची नळकांडी झाली. मांड्याची.